सो कसे आहात मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. माझा आजचा स्वतःचा प्रॉफिट सांगायचं झालं, माझ्या एका अकाउंटचा जस्ट it's 60,000च्या आसपास आहे. मी तुम्हाला इथे शो देखील करू इच्छितो. ओके, मोर दॅन 60,000च आहेत, बट ब्रोकरेज पण जाणार ना. तर सुरू करूया आजच्या मार्केटच्या अनालिसिस विषयी आणि उद्या मार्केट बुधवारी ॲक्च्युली कुठे स्टँड करणार आणि कसं बिहेवियर करू शकतं याच्याविषयी. सकाळी जेव्हा मार्केट ओपन झालं, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की होणार तेवढं तुम्ही काय करणार ना, सेन्सेक्स आणि nifty50 पासून लांब राहा. एक वेळेस तुम्ही nifty50 मध्ये ट्रेड घेत असाल तर गोष्ट हे नाहीये, बट तुम्ही जर सेन्सेक्समध्ये ट्रेड घेण्याचा विचार करत असाल ना, तो प्लीज अवॉइड करा, प्लीज अवॉइड करा. आज दिवसभर तुम्ही ज्या पद्धतीने सेन्सेक्सचे एक प्रीमियमचं बिहेवियर बघितलं असणार किंवा जी वॉलेटिलिटी पाहिली असणार ती प्रत्येक वेळेसारखी नाही आहे. आणि मोस्टली मार्केट ह्या फेजमध्ये ह्या गोष्टी करतच 101% करतं. सो ह्या अवॉइड करा. आणि हे जी मार्केट आहे सध्याचं, ह्या मार्केटला तुम्ही बुल रनही समजू नका आणि बेअर टाईप मार्केटही समजू नका. मार्केट टोटली मार्केटला देखील माहीत नाही की ॲक्च्युली करायचं काय, मार्केट बुल रनमध्ये जाणार आहे किंवा बेरिशमध्ये जाणार नाही. इनडिसिसिव्ह मार्केट आहे, कारण सिच्युएशन तशी आहे, टाइम तसा आहे. ज्या वर्ल्ड वाईड तुम्ही ज्या इकॉनॉमिकल गोष्टी पाहणार आहेत किंवा तुम्ही जे वर्ल्ड वाईड जे एक फॉरेन पॉलिसी तुम्ही जे बघतायत, ओके, ज्या गोष्टी अशा आहेत की एक टॅक्सेशन बघताय वेगवेगळ्या कंट्रीजचं, आत्ताच रिसेंटली युक्रेन आणि रशियाचा इश्यू बघताय, चायनीज आणि जे इंडियन गव्हर्नमेंटच्या ज्या काही नवीन डील आहेत, त्यामुळे कुठेतरी मार्केटला एक बूम भेटेल, पण हा बूम जास्त दिवस नसणार आहे, जास्त दिवस नसणार आहे. कारण ॲक्च्युली ज्यावेळेस मार्केटला एक बुल रन धरायचा असतो किंवा ज्यावेळेस मार्केट एक बुल रनच्या फेजमध्ये असतं त्यावेळेस मार्केटची दिशा तशी दिसून येते, तशा गोष्टी ट्रेल करतात. सांगायचं झालं तर जेव्हा तुम्ही जेव्हापासून BJP government आहे, तुम्ही लास्ट एक सेन्सेक्समध्ये, nifty50मध्ये, bankniftyमध्ये लास्टचा जो असणार आहे ना एक अप ट्रेंड केव्हा पाहिला होता ते बघा. मागील खूप दिवसापासून मार्केट एका फेजमध्ये हे होत आहे, खेळते, खूप दिवसापासून फेजमध्ये एका खेळते.
आणि मी I guess पुढच्या 27च्या अगोदर मला तरी नाही वाटत आहे की मार्केट मोर दॅन 90,000च्या वरती जाणार म्हणून, सेन्सेक्स 90,000च्या वरती जाणार. याला कुठेतरी तुम्ही गव्हर्नमेंट जिम्मेदार म्हणा किंवा आपल्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसी आहेत त्या जिम्मेदार म्हणून बघा. कारण साधारणशी एक गोष्ट सध्या मार्केट न्यूजमध्ये एक आलेली आहे, ती म्हणजे GST हटवणार, हटवली नाही आहे, हटवणार लाईक 5 आणि 18%च ठेवणार. जेव्हा तर तुम्ही 5 आणि 18% जाणार ना, खूपशा अशा गोष्टी आहेत, खूपशा अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये लोकांना फायदा होऊ शकतो. आता मला तरी नाही वाटत आहे की गव्हर्नमेंट डायरेक्टली लोकांना फायदा होऊन देईल याचा म्हणून, अजिबात नाही. ज्या कंपन्या आहेत त्यांना फायदा होणार ती गोष्ट वेगळी. आता रिसेंटली तुम्ही पाहू शकता महिंद्रा अँड महिंद्रा झालं, ऑटो सेक्टर महिंद्रा अँड महिंद्रा झालं, टाटा झालं, आणि खूप मोठा एक अपट्रेंड येऊन गेला. याला जिम्मेदार कोण? तो ही आत्ताची जी न्यूज चालू आहे ना गव्हर्नमेंटनी की 18 आणि 5, 5 आणि 18 ह्या जे गोष्टी खेळते ना गव्हर्नमेंट, तो ह्यामुळेच हा जो एक मार्केटचा ट्रेंड आहे. अदरवाईज आत्ता जर आत्ताच्या हिशोबाने तुम्ही जर पाहायला गेला जाणार ना, तो डेफिनेटली Nifty 50ने कुठेतरी माझ्या हिशोबानं एक 24,000चा जो एक हे आहे सपोर्ट आहे तो तोडला असता. एनिवेज काहीही असो, आपण आजच्या अनालिसिसकडे पाहूया. हा आहे आपला Nifty 50चा ग्राफ. याला आपण जरा डेलीच्या बेसिसवरती लावलंय, तो एक 30 मिनिटच्या बेसिसवरती आपण त्याला हे करून घेऊया. ह्यामध्ये तुम्ही जे हे पाहताय ना, हे माझ्या कालच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ह्या जी लाईन वगैरे आहेत ना, ह्या मागच्या आठवड्यापासूनच तयारीमध्ये ॲक्च्युली मी इथे. ओके, सो एक सांगायचं झालं, मी आज याची वाट पाहिली खाली येण्याची कुठेतरी. एक म्हणजे Nifty 50ला मला 24,700च्या आसपास येणार असं वाटत होतं, बट ज्या प्रकारचा OI data आहे मार्केटमध्ये ॲक्च्युअलमध्ये ट्रेल करतोय किंवा जसं मार्केट बिहेव करतंय, आणि मोस्टली काय असतं ना, सेन्सेक्सची एक्सपायरी असणार म्हणजे मार्केटची काय होणार ना, कोंडी होणार.
कारण OIS जसा जसा एक वेगळ्या पद्धतीनं येऊन बसणार ना तिथे की कुठेतरी एका ठिकाणी मार्केट फुटणार. बरं, ते मार्केट जर फुटलं तर एवढ्या मोठ्या पॉईंटमध्ये फुटतं ते मार्केट. nifty 50 साधारणतः 100-150 पॉईंटचं एक मोमेंटम देते आणि सेन्सेक्स देखील कमीत कमी 350 400 400 पॉईंटचं एक मोमेंटम देते. banknifty पण कमीत कमी 250 पॉईंटच्या आसपास आणि Nifty मिड कॅप कमीत कमी एक 30 ते 35च्या आसपास मोमेंटम देते. ओके, आता जेव्हा आपण याला 10 मिनिटावरती करणार ना, तुम्ही हे पाहू शकता, जसंच मार्केट मॉर्निंगच्या याच्यामध्ये ओपन झालं तेव्हापासून मार्केटनं कसं एक बुलरन दिलाय. तुम्हाला वाटेल की आता nifty 50नं यामध्ये प्रीमियम पण दिले असणार. तुम्ही nifty 50चे जेव्हा प्रीमियम बघणार ना, अक्षरशः हसू येणार तिथे. ओके, हे आहेत nifty 50ची प्रीमियम. अशा बुलिश प्रीमियम मध्ये कोण बसणार? तुम्ही बसणार का? मी तर नाही बसणार. ओके, लास्टला त्यानंतर एक बेरिश ट्रेड भेटला. तो सेन्सेक्समध्ये माझी काहीच आज घेण्याची आणि देण्याची इच्छा पण नसणार आहे आणि येत्या 1-2 दिवस माझ्या हिशोबानं तुम्ही तरी सेन्सेक्समध्ये किंवा nifty 50 मध्ये पैसा लावणं आणि फुकणं बंद करा, फुकणं बंद करा. कारण मार्केट जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने नाहीये. मी तुम्हाला काल एक गोष्ट पण सांगितली होती की इफ मार्केटनी काय खाली जर एक सपोर्ट तोडला तर तुम्ही मार्केटला काय करा, मार्केटमध्ये पार्टिसिपेशन करा. अदरवाईज मार्केटसोबत प्लीज तुम्ही कॉम्पिटिशन करत बसू नका. बँक निफ्टीची गोष्ट, बँक निफ्टीमध्ये चांगली फॉल भेटली आणि बँक निफ्टीमध्ये काय आहे ना, प्रीमियम देखील भेटली एक योग्य पद्धतीची. आता आपण पाहणार आहोत बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीला तुम्ही जेव्हा बघाल ना तेव्हा हा जो पॉइंट आहे हा वाला एक 55,600चा जो पॉइंट आहे ना, इथून हा 55,600चा जो पॉइंट आहे इथपासून ते 56,000 पर्यंत बँक निफ्टीचा बुलरन दिसून येतो. आता याची तयारी सांगायचं झालं तर मी कालपासून म्हणतोय की तुम्हाला banknifty तिथे दिसणार म्हणून, आणि तसं झालं देखील. कट कर हे पण. आता आपण पाहणार आहोत बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये प्रीमियम चांगल्या पद्धतीने पाहायला भेटली आहेत आणि मी तुम्हाला काल सांगितलं देखील होतं की बँक निफ्टीमध्ये तुम्ही काय करा ना, एवढ्या मोठ्या प्रमाणात बेरिश नका राहू, बट हा तुम्ही बँक निफ्टीकडनं एक 100चं प्रीमियम 150 कसं होणार किंवा 140 कसं होणार या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. सो बँक निफ्टीने तेवढ्या नक्की केल्या, मग ती पुढची असो किंवा कॉलची असो.
आता आपण पाहणार आहोत आपला आवडता इंडेक्स. हा आहे आपला आवडता इंडेक्स. मी तुम्हाला काल एक गोष्ट सांगितली होती की हे मिड कॅप जी असणार आहे ना 12,700च्या आसपास तुम्हाला एकदा येऊन जाताना दिसणार. 12,700च्या आसपास एक तुम्हाला येऊन जाताना दिसणार. 12,700 ह्या पोझिशनमध्ये मी तुम्हाला सांगितलं देखील होतं. मिड कॅप इथे येऊन रिटर्न गेली. मी तुम्हाला हे देखील सांगितलं होतं की तुम्ही जास्त भरोसा नका ठेवू याच्या खाली, कशाच्या एक 12,700 750च्या खाली तुम्ही जास्त भरोसा नका ठेवू. पण मिड कॅप मध्ये काय एक बेरिश ट्रेंड तुम्हाला पाहायला भेटणार, ही गोष्ट मी तुम्हाला कालच व्हिडिओमध्ये सांगितली होती. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सो आता उद्या मार्केट ऍक्च्युली कुठे स्टँड करतं. nifty50 जर पाहायला गेलात तर nifty 50ला एक 25,000चा क्लिअरली हा जो पोर्शन असणार आहे हा वाला तो क्लिअर करू द्या. इफ जर nifty 50ला अप ट्रेंडला जायचं असणार तर. अदरवाईज nifty 50साठी काय आहे ना, एक खालचा वे आणखीन बाकी आहे. हा जो खालचा वे याची जी एक तुम्हाला बेरिश ट्रेंड भेटणार आहे, याचा जो एक बेरिश ट्रेंड भेटणार आहे तुम्हाला, तो मोस्टली 26 तारखेच्या अगोदरच भेटेल. 26 तारखेला मंथली एक्सपायरीज पण आहेत, तो तुम्हाला 26 तारखेच्या आतमध्येच त्याचा एक बेरिश ट्रेंड भेटून जाईल. बट त्या अगोदर विनाकारण ट्रेडिंग करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. आता सेन्सेक्समध्ये पण तुम्हाला इथे मी एक हे करतो, हा एक पुरेपूर 110 पॉईंटचा जो झोन आहे तो पूर्णपणे क्लिअर करू द्या. एक तर त्याला अपट्रेंड जायचं असेल तर 81,771 त्याला कंप्लीट करू द्या, कारण 82,000 वरती सेन्सेक्स जाण्याची मोस्टली चान्सेस आहेत ह्या 1-2 दिवसामध्ये, आणि तुम्हाला त्यानंतर एक बिग फॉल दिसायला येईल, दिसून येईल. आता राहिलं banknifty. बँक निफ्टीमध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर बँकिंग सेक्टर सध्या जे आहे ते इनडिसिसिव्ह आहे पूर्णतः. आज तुम्ही जेव्हा ऑटो सेक्टर पाहत असाल ना की किती एक मोठ्या प्रमाणात अप ट्रेंडमध्ये आहे, त्या अपोजिट जी HDFC bank आहे किंवा अदर जे बँक आहेत ते कुठेतरी एक लॉस मेकिंग किंवा एक बेरिश फॉर्ममध्ये तुम्हाला खूप दिसून येणार, खास करून बँकिंग सेक्टर, HDFC धरा, ICICI धरा, कोटक धरा, अजून SBI धरा, हे काय आहे ना एक लॉसच्या ह्याच्यामध्ये दिसून येतं आपल्याला. आता तुम्ही ज्यावेळेस HDFC कडे जाणार, तो पूर्ण मार्केट काय आहे ना अप ट्रेंडमध्ये. Hdfc काय आहे मस्तपैकी एक आपलं जो गॅपअप झालेला तो पूर्णपणे खाली आलेला. हे माझं टार्गेट होतं एक 1986 रुपये म्हणजे 86 रुपयापर्यंत. तो आज मस्तपैकी यानं पण धंदा दिला बेअर साईडला HDFC मध्ये. ओके, आता राहील आपलं मिड कॅपमध्ये. सांगायचं झालं तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही जेव्हा पण आता ट्रेड घेणार ना, सो एक बाउन्सला ट्रेड घ्या तुम्ही. बाउन्समध्ये तुम्ही ट्रेड घेणार तर ते योग्य राहणार. पण बाउन्स तो एवढा पण छोटा नको आहे की तो बुलरनमध्ये कन्वर्ट होणार म्हणून. ओके, आता जी मिड कॅप आहे, मिड कॅपमध्ये एक 12,900चा जो हा एक क्रुशियल पॉइंट आहे मिड कॅपसाठी, तो मिड कॅपने हा क्लिअर केलाय, आणि मिड कॅप आता काय अपट्रेंडमध्ये. तो हिला अपट्रेंडमध्ये जाऊ द्या. एक 13,000च्या आसपास गेल्यानंतर तुम्हाला मिड कॅपमध्ये चांगला एक फॉल भेटणार आहे. तो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टिट्यूटची लिंक देतोय आणि इंस्टाग्राम, माझ्या जो इंस्टाग्रामचं चॅनल आहे त्याचं देखील लिंक देतोय. आणि इथे कुठेतरी QR code दिसत असणार तर स्कॅन करा, त्यावरती इन्क्वायरी टाका. शिकण्याची इच्छा असेल तर खूप काही गोष्टी आहेत आज अजून सुद्धा मार्केटमध्ये ज्या ॲक्च्युली लोकांपर्यंत गेलेल्या नाही आहेत आणि खास करून आपल्या महाराष्ट्रात तर नाहीतच नाही. नवीन काही शिकायचं असेल तर डेफिनेटली जॉईन करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोस्टली प्रॉफिट मेकिंग बना. तो काळजी घ्या. Thank you.